नगद नारायण महाराजांच्या पादुका आणि गुरुवर्य बाबांना हेलिकॉप्टरमधून नारळी सप्ताहाला आणणारं हे दुसरं गाव आहे. अंतकरणामध्ये प्रेम असावं लागतं, प्रेमाचा ओलावा असावा लागतो, तेव्हा या सगळ्या गोष्टी घडत असतात. आता माणसं नारळ घेण्यासाठी गावाची गावं येतात. 2040 पर्यंत नारळ गेलेली आहेत असं मी ऐकलंय, नाही का? आपण भाग्यवान आहोत, आपल्याला नारळ मिळालं. काय फायदा होतो नारळी सप्ताह केल्यानंतर? ह्याच गावातला फायदा आपल्याला सांगतो ऐका. मागच्या वर्षी शिरस मार्गमधून नारळ आपण इथं आणलं ना, तेव्हापासून गावात पिणाऱ्या लोकांनी सुद्धा दारू सोडली, हा फायदा आहे. ही नगद नारायण महाराजांची ताकद आहे. माणसानं प्रसन्न अंतकरणानं नारायण महाराजांकडं काहीतरी मागावं, नारायण महाराज ती इच्छा पूर्ण करतात. म्हणून ही साधूची ताकद आहे, ही संत परंपरेची ताकद अशा प्रकारची आहे, ही वैराग्याची ज्ञानाची ताकद अशा प्रकारची आहे. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये प्रपंच करत असताना महिन्याची वारी करतो, नारायण महाराजांचं मनोभावे दर्शन घेतो आणि महाराजांकडे एकच मागतो, दुर्बुद्धी ते मना कदा अनुपोजो नारायणा. नारायण महाराज काय द्यायचं असेल आमच्या कर्तृत्वानं आम्हाला मिळेल, परंतु आमच्या जीवनामध्ये कधी दुर्बुद्धी येऊ देऊ नको. म्हणून आजचा 6वा दिवस आहे आणि गोड अशा प्रकारचा सप्ताह चाललेला आहे. ऊन भरपूर आहे, पण जसं जसं ऊन कमी होईल संध्याकाळी फार आनंद येतो कीर्तनाला. जीवनामध्ये माणसानं आनंद घ्यावा. माणूस जन्माला येतो, मरतो, आयुष्य असंच माणसाचं चाललेलं आहे. याची त्याची उणी धुणे काढत बसू नये. आपल्याला जे चांगलं जीवनात करता येईल ते करावं. कोण्यावरती अन्याय होणार नाही याची काळजी घ्यावी. आणि तुकोबारायांनी जे सूत्र आपल्या जीवनात दिलं त्या सूत्रानं आपण आपलं जीवन मार्गक्रमण केलं तर माणसाच्या जीवनामध्ये दुःखाची प्राप्ती होत नसते, लक्षात घ्या. पुण्य कमवायचं आहे ना तर पुण्य ते परोपकार आणि पाप ते परपीडा. दुसऱ्याला कधीही परपीडा द्यायची नाही, त्यांना पाप होत असतं. आणि परोपकार करत राहायचं, जीवनामध्ये पुण्याची प्राप्ती होत असते. वेगळा परमार्थ दुसरा काही नाही.
म्हणून आपलं जीवन सुसाय व्हावं, या संसार सागरातून कायमच आपण निवृत्त व्हावेत, याच्याकरिता ज्ञानोबारायांनी आपल्या श्रीगुरूंचं वर्णन करत असताना सांगितलं, मज हृदय सद्गुरू जेने तारिलो हा संसारू पुरू, म्हणून विशेष आत्यादरू विवेकावरे. बघा, या जगामध्ये काही माणसं माननीय असतात, मानावं लागतं त्यांना, इच्छा नसतानाही. या जगामध्ये काही माणसं आदरणीय असतात, या जगामध्ये काही माणसं त्यजनीय असतात आणि या जगामध्ये काही माणसं पूजनीय किंवा वर्णनीय असतात. असतात काही माणसं माननीय, मानावं लागतं त्यांना. नाही मानलं तर ते वर्गणी देत नाहीत, म्हणावं लागतं माननीय नामदार, मग ते स्टेजवरती येऊन बसतात. काही माणसं आदरणीय असतात. आपली जी परंपरा आहे, जी संस्कृती आहे, आपल्या घरात वयानं जी माणसं मोठी आहेत, आपल्या गावात वयानं जी माणसं मोठी आहेत, ते आपल्याकरिता आदरणीय असावेत, त्यांचं नाव आदरानं घ्यावं, ही संस्कृती आपले. तसं या जगामध्ये काही माणसं त्यजनीय असतात, त्यांचा संग जीवनात करायचा नसतो, त्यांचा संग जीवनात करायचा नसतो. काय होतं संगत केल्यानंतर? माझ्या नाथ महाराजांनी सांगितलं, खळाची संगती उपयोगाची नाही, आपण अपाय त्याच्या संगे. वाईट माणसाची संगती जर आपण केली, बैसता चोराची संगती, नाही का, तर बुद्धीमध्ये परिवर्तन होत असतं. माझे तुकोबाराय सांगतात नाही का, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला. सांगण्याचा मुद्दा असा आहे, अशी माणसं जीवनामध्ये अत्यंत व्यवस्थेपूर्वक त्यांचा त्याग करायचा असतो. आणि चौथा मुद्दा असा आहे, काही माणसं या जगामध्ये पूजनीय किंवा वर्णनीय असतात, ज्यांचं नाव घेतल्यानंतर अंतकरणामध्ये पूज्यतेचा पाझर फुटतो, अंतकरण प्रेमानं ओलं होतं, ते आपल्याकरिता पूजनीय असतात. नगद नारायण महाराजांच्या परंपरेतील किंवा या बीड जिल्ह्यामध्ये जे जी साधू महात्मे होऊन गेली, त्यांचं नाव घेतल्यानंतर अंतकरणामध्ये पाझर फुटत असतो, ते आपल्याकरिता पूजनीय अशा प्रकारचे असतात. खरं तर आपल्या भागात एक फार मोठे साधू होऊन गेले, त्यांचं नाव भागवत बाबा.
अत्यंत वैराग्यवान महात्मे. मला फार थोडासा काळ त्यांचा एक दोन वेळा दर्शनाचा आला. अशी माणसं आपल्या परिसरात होऊन गेली. नारायणगडाच्या परंपरेत जे जी साधू महात्मे झाले, अगदी नगद नारायण महाराजांपासून पूज्य गुरुवर्य शिवाजीबाबांपर्यंत त्यांचं नाव घेतल्यानंतर अंतकरणामध्ये पाजर फुटतो, ते आपल्याकरिता पूजनीय आहेत. याच बीड जिल्ह्यानं, महाराष्ट्रानं ज्ञानेश्वर माऊली चाकरवाडीकरांसारखे साधू दिले. याच बीड जिल्ह्यानं भगवान बाबा, वामन भाऊ, बंकट स्वामी महाराजांसारखे साधू दिले. साधू हे साधूच असतात, संत हे संतच असतात. त्यांना कोणत्याही जातीत बांधायची गरज नाही. जातीपुरता मर्यादित साधू नसतो, लक्षात घ्या. आपल्या स्वार्थापोटी आपण या सगळ्या गोष्टी करतो, पण साधूला जात नसते. तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागो निधी पाप पुण्यांगा, तुकोबाराय सांगतात. सांगण्याचा मुद्दा, ही साधू संत मंडळी वर्णनीय आहेत, पूजनीय अशा प्रकारचे आहेत. का पूजनीय आहेत, का वर्णनीय आहेत? संतांच्या बाबतीत आणि भगवंताच्या बाबतीत आपण विचार केला तर देवापेक्षाही आमचे संत वर्णन करण्यायोग्य आहेत. देव स्वार्थी घेशी तेव्हा देशी, ऐसा असशी उदार. देव उदार आहे, परंतु अगोदर काहीतरी घेतो. आमचे संत, संत उदार उदार भरले अनंत भांडार. संत उदार आहे. देवाकडे स्वार्थ पाहायला मिळतो. भक्ता राखे पायापाशी आणि दुर्जनाशी संहार आहे. आमच्या संताकडं तसं नाही. यारे यारे लहान थोर, याती भलती नारी नर. म्हणून संत किंवा श्री गुरु हे वर्णनीय आहेत, पूजनीय अशा प्रकारचे आहेत. नारायणगडाच्या बाबतीत आपण विचार केला तर गडावरती समानता आपल्याला पाहायला मिळते. मी नेहमी सांगत असतो, धर्माच्या पलीकडं जाऊनही नारायणगडावरती मुस्लिम समाजाचे टाळकरी आहेत. म्हणून माणसानं अंतःकरण स्वच्छ ठेवावं, मोकळं ठेवावं, व्यापक अशा प्रकारचं ठेवावं, संकुचित वृत्ती माणसाची नसावी. महाभारतामध्ये फार गोड एक श्लोक आला, अयम निजहा परोवेती गणना लघुचेतसा उदार चरितानंतु वसुधैव कुटुंबकम.
लहान लहान माणसं आहेत, ते म्हणतात हे माझं, ते माझं, ते माझं. पण ज्याचं अंतःकरण मोठं आहे ते म्हणत असतात वसुधैव कुटुंबकम, ही पृथ्वीच माझी अशा प्रकारची आहे. म्हणून ज्ञानोबारायांची गोड भाषा आहे, हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर. आमचे साधू संत सांगतात अवघेच त्रैलोक्य. सांगण्याचा मुद्दा असा आहे, साधू महात्म्याकडं, श्री गुरूंकडं, संतांकडं हा सगळा भेद त्यांचा निघून गेलेला आहे. विषम दोहोनी सांडियेले, आता हे सोहळे झाले त्रिभुवनी, नाही का? ज्यांच्या जीवनामध्ये सोहळा झालेला आहे अशी महात्मे, अशी संत आपल्या परिसरात निर्माण झाले आणि त्याच मार्गानं आपण सगळे परमार्थ करत आहोत. माणसानं मनानं परमार्थ करू नये. आमचे श्री गुरु सांगत असतात, आळंदीला असताना ते म्हणायचे, अज्ञान आणि स्वातंत्र्य एका ठिकाणी आलं की अधोगती निश्चित. माणूस हा मरेपर्यंत अज्ञानी असतो, म्हणून माणसानं कधीही स्वातंत्र्यात राहायचं नाही. लक्षपूर्वक ऐका, पारतंत्र्यात राहायचं, आपल्या श्रीगुरूंच्या सानिध्यात राहायचं. कधी आपल्या जीवनामध्ये अडचण येईल सांगता येत नाही. श्रीगुरूंची कृपा आपल्या जीवनात असावी. काय करतात श्रीगुरु? तर ऐका, ज्ञानोबारायांकडं काही साधू, काही साधक मंडळी गेली आणि ज्ञानोबारायांना प्रश्न विचारला, माऊली, या संसार सागरातून कायमची निवृत्ती होण्याकरिता आम्ही वेगवेगळे प्रयत्न करतो, परंतु त्या प्रयत्नाचं पर्यवसन निवृत्तीत न होता प्रवृत्तीतच अशा प्रकारचं होतं. काय करावं आम्ही? तुम्ही अशी कोणती साधना केली ज्या साधनेनं तुम्ही म्हणता जेने तारिलो हा संसार पुरू? साधक मंडळी, खरं तर साधकच कोणाला म्हणावं हा मोठा प्रश्न आहे, नाही का? तुकोबारायांनी सांगितलं, कै मी उद्धार पावे, काय कृपा करील नारायण, नाही का? साधकाची व्याख्या सांगत असताना ज्यांना आपल्या जीवनातलं दुःख कळालेलं आहे आणि त्या दुःख निवृत्तीकरिता जो प्रयत्न करतो ना त्याला साधक म्हणावं. असा साधकांचा मेळा ज्ञानोबारायांकडे आला. तुमचे सगळ्यांचे चेहरे प्रसन्न दिसले म्हणून मला सहज आठवलं, प्रसंग सांगतो. 15 ऑगस्ट 1947 साली भारत देश स्वतंत्र झाला आणि स्वतंत्र झाल्यानंतर प्रत्येक 15 ऑगस्टला सरकारी सुट्टी असते आणि मोठा उत्सव, मोठा आनंद साजरा केला जातो.
महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला काल्पनिक हे बरं, सहज लहर आली आणि गृहमंत्री साहेबांना सांगितलं, भारत देश स्वतंत्र झालेला आहे 15 ऑगस्टला, सगळीकडे आनंदी आनंद आहे. महाराष्ट्रात जेवढे कैदी आहेत त्या सगळ्या कैद्यांना पाहिजे ते मी देणार आहे, असा GR काढला. कोणतीही अट नाही, कोणताही नियम नाही. आणि GR निघाला, सगळ्या जेलरकडं आला. सगळ्या जेलरनं सगळ्या कैद्याला सांगितलं, तुम्हाला जे जे पाहिजे ते ते एका पत्रावरती लिहा. 15 ऑगस्टच्या दिवशी गृहमंत्री साहेब येणार आहेत आणि तुम्हाला पाहिजे ते मिळणार आहे. सगळ्याला लिहिण्याकरिता कोरे पेपर पेन देण्यात आले. वेळ कमी असल्यामुळं 15 ऑगस्ट अत्यंत जवळ आला. गृहमंत्री साहेबासाठी सुंदर अशा प्रकारची हेलिपॅडची व्यवस्था केली डोंगरात. गृहमंत्री साहेबाचं हेलिकॉप्टर हेलिपॅडवरती उतरलं, तिथून ताफ्यानं गृहमंत्री साहेब जेलकडं आले. सुंदर अशा प्रकारचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला आणि गृहमंत्री साहेबाच्या लक्षात आला, पण GR काढलेला होता. PA बोलून घेतलं आणि विचारलं, का रे म्हणले किती लोकांची मागणी आहे, काय काय मागणी आहे? PAनं सांगितलं, साहेब खूप लोकांची मागणी, वेगवेगळ्या मागण्या आहेत. टेबलवरती सुंदर अशा प्रकारचा कागदाचा एक गठ्ठा ठेवण्यात आला मागण्याचा, आणि त्याच्या शेजारी एकच चिठ्ठी होती. गृहमंत्री साहेब म्हटले, ही चिठ्ठी बाजूला का? सांगतो म्हणले, अगोदर ह्या चिठ्ठ्या वाचा, ह्या पत्रात काय लिहिलेलं आहे ते वाचा. हातामध्ये पत्र घेतलं आणि वाचायला सुरुवात केली. माननीय गृहमंत्री साहेब, आपणास साष्टांग दंडवत. पत्र लिहिण्यास कारण, आपल्या जेलमध्ये आल्यापासून सगळ्या गोष्टी ठीक आहेत, मागणी बघा, परंतु मी घरी असताना रोज सकाळी 7ला मला चहा मिळायचा, आता तो मला 9ला मिळतोय. वारकरी होता, सुंदर प्रमाण लिहिलं, नको नको हा वियोग कष्ट होता ती जीवाशी. सकाळी 9ला मिळणारा चहा सकाळी 7ला मिळावा, कळावा आपला कैदी. दुसरी चिठ्ठी उचलली, दुसऱ्या चिठ्ठीत मायना तसाच होता, कारण बरेचसे कैदी बीड जिल्ह्यातले होते आणि बीड जिल्ह्यातल्या कैद्याला कॉफी करण्याचं सांगावं लागत नाही.
विषय सांगतो. कुणी म्हटलं तंबाखू पाहिजे, कुणी म्हटलं चुना पाहिजे, कुणी म्हटलं कपडे फाटलेले शिवण्याकरिता सुई पाहिजे. गृहमंत्री साहेबानं सगळा गठ्ठाच मंजूर अशा प्रकारचा केला आणि जी शेजारी चिठ्ठी पडलेली होती ती चिठ्ठी पीएला घ्यायला लावली. वाच म्हटले. पीए म्हटलं, साहेब विचार करा, ही चिठ्ठी सोपी नाही. अरे म्हटले, सांगितलं तेवढं कर, नाहीतरी चहापेक्षा किटली गरम असते असं म्हणतात. हे पीए लोक साहेबाकडे सहजासहजी जाऊ देत नाही. बऱ्याचशा साहेबापेक्षा पीएचे घरं मोठमोठे आणि प्रॉपर्टी जास्त आहेत. वाचायला घेतली चिठ्ठी आणि वाचायला सुरुवात केली. माननीय गृहमंत्री साहेब, आपणास साष्टांग दंडवत. आपल्या कैदीत आल्यापासून फार दुःख होतंय. तुम्ही GR काढला, कोणती आट नाही, कोणताही नियम नाही, प्रत्येक कैद्याला पाहिजे ते मिळणारे. साहेब, संगदोषानं काही संगतीमुळे माझ्याकडून हत्या घडली. जुन्या काळातला 302 कलम लागला, आता त्याचा नंबर बदलला म्हणून, आणि मला जन्मठेप झाली. साहेब, कृपया करून या कैदेतून मला कायमचं मुक्त करा. आता माझा प्रश्न आहे तुम्हाला सगळ्यांना, जे ऐकायला बसलेत, जे ऐकतेत त्यांना, एकाच कैद्यानं जेलमधून कायमचं मुक्त होण्यासाठी मागणी केली. बाकी सगळे प्लॉटिंगवर, बिझनेसवर, चांगले चांगले मोठमोठ्या कीर्तनावरतीच त्यांचे पत्र गेले. त्याला साधक म्हणतात. काही एका ध्याने वैकुंठा जावे. मनुष्यानाम सहस्रेषु कश्चित यतते सिद्धये यततामपि सिद्धानाम कश्चिन माम वेत्ती तत्त्वतः. त्याला साधक असं म्हणतात. असा साधकांचा मेळा ज्ञानोबारायांकडे गेला आणि विचारलं, ज्ञानोबाराय, या संसार सागरातून तुम्ही तरलात, त्याच्याकरिता काय साधना केली ती सांगा. ऐका, ज्ञानोबारायांनी काय साधना केली ते सांगितलं नाही, तर दुसरी साधना मला माहीत नाही असं सांगितलं. गोड अभंग आहे ज्ञानोबारायांचा. ज्ञानदेव म्हणे गुरुचा मी दास, नेने साधनास आन काही. दुसरी साधना मला माहिती नाही, मी फक्त माझ्या श्री गुरूंचं दास्यत्व पत्करलं.
भक्ती करत असताना नवविध प्रकारच्या भक्तिशास्त्रानं सांगितल्या. तो का म्हणे नवविध भक्ती जाणे तोची शुद्ध. भागवतामध्ये गोड श्लोक आहे, श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्य आत्मनिवेदनम. दास्य भक्ती माझ्या ज्ञानोबारायांनी केली. आपल्या श्री गुरूंवरती किती प्रचंड प्रेम माझ्या ज्ञानोबारायांचं होतं, लक्षात घ्या. थोडक्यात सांगून पुढं जातो. ज्यावेळेला विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता पहाटेच्या वेळेला एक पत्र सोडून निघून गेले ना, त्यावेळेला निवृत्तीनाथ उठले, सोपान काका उठले, माझी मुक्ताई उठल्या आणि ज्ञानोबाराय सुद्धा उठले. पत्र पाहिलं, वाचलं, पत्रामध्ये लिहिलेलं होतं, आई बाबा अशा गावाला गेलेत की ते पुन्हा परत कधीच येणार नाही. निवृत्तीनाथ जे कधीच वृत्तीवर नसतात ते निवृत्तीनाथ सुद्धा रडायला लागले. सोपान काका रडायला लागले, चिमुकल्या मुक्ताई रडायला लागल्या, परंतु ज्ञानोबाराय ठाम अशा प्रकारचे, गंभीर अशा प्रकारचे, शांत अशा प्रकारचे बसलेले होते. ज्ञानोबारायांना विचारलं, तुम्ही का रडत नाहीत? त्यावेळेला माझ्या ज्ञानोबारायांनी सांगितलं, गुरुक्षेत्र गुरुदेवता गुरुमाता गुरुपिता, माझे आई वडील जरी गेले असतील तर माझे क्षेत्र, माझी देवता, माझे गुरु, माझी माता, माझे पिता निवृत्तीनाथ आहे. सांगण्याचा मुद्दा असा आहे, दास्यत्व भक्ती ज्ञानोबारायांनी आपल्या जीवनात केली, म्हणून जेने तारिलो हा संसारो पुरो, म्हणून निवृत्तीनाथाने ज्ञानोबारायांवरती कृपा केली. प्रश्न असा आहे, फक्त श्री गुरुच तारतात का हो? भगवद्गीता सांगते, दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेतांतरंती ते. भगवंतानं सांगितलं मी स्वतः तारतो. इकडं ज्ञानोबाराय एका ठिकाणी म्हणतात, सद्गुरु वाचोनी संसारी तारक नशेची चकारात्मक सांगतात, दुसरं कोणी तारत नाही या संसार सागरातून. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरिलो गुरुकृपे. मग एकीकडं देव तारतो, एकीकडं ज्ञानोबाराय म्हणतात श्री गुरु तारतात. मग देवाचं खोटं का ज्ञानोबारायांचं खोटं? आता दोघांचंही खोटं म्हणायला आपल्या तोंडात तर जीभ नाही. कोर्टात गेलं प्रकरण, सुप्रीम कोर्टात, आणि तिथं न्यायनिवाडा झाला आणि भगवान परमात्म्यानं सांगितलं, मीही तारतो आणि श्री गुरुही तारतात. ज्ञानोबाराय बोलले श्री गुरुच तारतात, चकारात्मक सांगतो, देवाला तारता येत नाही. तुकोबाराय बोलले तारू भला पांडुरंग, पाव भिजवून येदी अंग, भागल्याचा तारू शिनल्याची सावली. तुकोबाराय सुद्धा देवाकडून बोलत होते. त्यावेळेला ज्ञानोबारायांनी गोड युक्तिवाद केला. मी काल्पनिक मांडले, लक्षात घ्या. ज्ञानोबाराय बोलले, देवाला ज्या वेळेला तारण्याची प्रक्रिया करायची असते ना, त्यावेळेला सुद्धा देव न राहता गुरु व्हावं लागतं. आपणची देव होय गुरु. गोड अभंग आहे माझ्या तुकोबारायांचा. माझ्या विठोबाचा कैचा प्रेमभाव, आपणची देव होय गुरु. तारण्याकरिता देवाला गुरुच व्हावं लागतं, गुरुशिवाय तारण्याची प्रक्रिया होत नाही. भगवान परमात्मा गीता सांगत असताना अर्जुनाला अगोदर शिष्य व्हावं लागलं. शिष्यस्तेहम शाधिमाम त्वाम प्रपन्नम. आणि मग भगवान परमात्म्यानं ज्ञान सांगितलं. सांगण्याचा मुद्दा असा आहे, ज्या वेळेला या संसार सागरातून तरायचंय ना, त्यावेळेला फक्त श्री गुरुच तारू शकतात, दुसऱ्याला तारता येत नाही. का तारतात श्री गुरुच, दुसरे का तारू शकत नाहीत? तर ऐका, या संसार सागरातून निवृत्त होण्याकरिता त्याचं मूळ कारण आहे अज्ञान. माणूस जन्माला आला, त्याच्या जीवनामध्ये ज्ञान देण्याचं कार्य श्री गुरु करतात. अंधकाराकडून प्रकाशाकडे, अज्ञानाकडून ज्ञानाकडे घेऊन जाण्याचं काम फक्त श्री गुरु करत असतात. म्हणून मज हृदय सद्गुरू. या संसार सागरातून का तरायचं? तर किती वेळा जन्मा यावे, नित्य व्हावे फजित. आचार्य सांगतात, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम यह संसारे. या संसार सागरात यायचं मरायचं हे दुःखातून कायमची निवृत्ती करण्याकरिता आपण श्री गुरुला शरण जावं. आणि श्री गुरुला शरण गेलं की मग ते या संसार सागरातून आपल्याला तारत असतात आणि कायमची निवृत्ती जन्म मरणातून त्यांच्या कृपेनं होत असते. म्हणून जीवनामध्ये गुरु केल्याशिवाय मरू नये.
या जगामध्ये जी जी माणसं मोठमोठी झाले त्यांच्या पाठीमाग श्री गुरुचाच हात अशा प्रकारचा असतो. माझ्या ज्ञानोबारायाने हरिपाठात गोड चरण दिलं, मनोमार्गी गेला नाही का, तो तेथेच मुकला. माझे निळोबाराय म्हणतात, मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते. तुकोबाराय श्री गुरुला संताची उपमा देतात आणि माझे माऊली ज्ञानोबाराय संताला श्री गुरुची उपमा देतात. म्हणून आपण जीवनामध्ये श्री गुरूंना शरण जावं आणि निश्चितच या संसार सागरातून कायमचं निवृत्त व्हावं. सेवा करावी, त्यांना पटेल अशी सेवा करावी. आपल्याला सगळ्यांना देव आवडतो, पण देवाला आपण आवडतो का? समाजाला आवडण्यापेक्षा आपले श्री गुरूंना आपण आवडतो का, हा विचार माणसानं करावा. काल परवा कीर्तनात कुणीतरी सांगितलं, गावाला आवडण्यापेक्षा आपल्या पतीला आवडावं, त्यापेक्षा समाजाला आवडण्यापेक्षा आपल्या श्री गुरूंनी आपल्यावरती कृपा करावी, त्यांना वाटावं आज्ञाधारक आहे, सेवा करतात, आपल्या श्रीगुरूंना असं वाटावं, अशी सेवा आपल्या जीवनात आपण करावी आणि निश्चितच या संसार सागरातून श्री गुरु कायमच आपल्याला निवृत्त करतात. म्हणून माझे ज्ञानोबाराय म्हणतात, मज हृदय सद्गुरू जेने तारिलो हा संसार पुरो, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. म्हणून आपल्या प्रत्येकांच्या श्री गुरूंची कृपा आपल्या जीवनावरती व्हावी अशी प्रार्थना नगद नारायण महाराजांकडं, आपल्या श्री गुरूंकडं करू आणि इथंच थांबू. गोड अशा प्रकारचा हा नाम सप्ताह चाललेला आहे. कोणाची नजर या सप्ताहाला लागू नये. निश्चितच या सप्ताहाच्या माध्यमातून हजारो तरुणांनी माळा घालाव्यात, व्यसनमुक्त आपलं राक्षस भुवन व्हावं. नगद नारायण महाराजांच्या कृपेनं या राक्षस भुवनमध्ये क्लास 1 अधिकारी व्हावेत. नाहीतरी राक्षस भुवनमध्ये फार नोकरदार आहेत, कौतुक करावं त्या गावाचं. पुढची पिढी समृद्ध अशा प्रकारची व्हावी आणि नगद नारायण महाराजांची कृपा नगद त्यांच्या गावावरती चंद्र सूर्य आहे तोपर्यंत राहावे अशी प्रार्थना नगद नारायण महाराजांकडे करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आता.
विश्वात्मके देवी.
येणे वागेज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दाने जे कळाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मरती.
होता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्वधर्म सूर्य पावो जो जैवांजिल तो ते लाहो प्राणी जात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदल्याळी.